महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून आज बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. राज्यात कोकण विभाग यंदा प्रथम असून अमरावती विभाग सहाव्या स्थानी आहे, अशी माहिती अमरावती मंडळाच्या सचिव निलिमा टाके यांनी दिली. अमरावती विभागामध्ये सर्वाधिक निकाल हा वाशिम जिल्ह्याचा आहे. दुसऱ्या क्रमांकावर अकोला, तिसऱ्या क्रमांकावर यवतमाळ, चौथ्या क्रमांकावर अमरावती आणि पाचव्या क्रमांकावर बुलढाणा जिल्हा आहे. अमरावती विभागाचा निकाल 93% लागलेला आहे. यंदाच्या निकालात देखील राज्यात मुलींनी बाजी मारली असतानाच अमरावती मंडळात देखील मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण अधिक आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी विद्यार्थिनींचे उत्तीर्णतेचे प्रमाण 3.80% वाढले आहे. यंदा 7% विद्यार्थी बारावीत अनुत्तीर्ण झाले आहेत. मात्र या विद्यार्थ्यांनी खचून न जाता आगामी जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुनर्परीक्षेमध्ये प्रविष्ट व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
अमरावती विभागीय मंडळ इयत्ता 12वीचा निकाल जाहीर करताना मला अतिशय आनंद होत आहे. मी निलिमा टाके, विभागीय सचिव तथा विभागीय अध्यक्ष, अमरावती विभागीय मंडळ अमरावती. आज जो निकाल जाहीर झालेला आहे त्यामध्ये अमरावती विभागाचा निकाल हा 93.00% हा जाहीर झालेला आहे. याकरिता सर्व परीक्षार्थी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करते. त्याचप्रमाणे त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक आणि परीक्षेच्या कामी जे जे समाज घटक या परीक्षेमध्ये सहभागी होते, त्यासोबतच कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी यांचं सर्वांचंसुद्धा अभिनंदन व्यक्त करते. निकाल बघता, निकालाचं वैशिष्ट्य बघता दरवर्षीच्या तुलनेने मुलींचं प्रमाण हे उत्तीर्णतेचं जास्त आहे. यावर्षी अमरावती विभागीय मंडळामध्ये 3.80% विद्यार्थिनीचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे जास्त असून विद्यार्थ्यांचं प्रमाण त्या तुलनेने कमी असल्याचं आढळून दिसून येते. सुमारे 7% विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये अपयशी ठरलेले दिसते, परंतु अशा विद्यार्थ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, तर आगामी होणारी जी परीक्षा आहे इयत्ता 12वीची जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जी होते, तर या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी जरूर प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं. परीक्षेच्या कामी ज्या ज्या घटकांनी या सर्व रिझल्टपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे, या सर्व घटकांचं मी आभारसुद्धा या निमित्ताने व्यक्त करते. जे विद्यार्थी उत्तुंग यश संपादन करून या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यातील पुढील वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. परंतु हे सुद्धा या निमित्ताने अधोरेखित करते की या यशाने आपल्याला थांबायचं नाही, तर असंच यश हे पुढील आपल्याला भावी आयुष्यामध्ये संपादन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे किंवा जी संपादनूक अपेक्षित होती ती मिळाली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा राज्य मंडळाने सुविधा दिलेली आहे. विशिष्ट एखाद्या विषयामध्ये जर आपल्याला अपेक्षित यश मिळालेलं नाही तर अशा विषयासाठी आपण पुनश्च या परीक्षेला प्रविष्ट होऊ शकता आणि जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या परीक्षेला प्रविष्ट होऊन विशेष मेहनत करून त्या विषयामध्ये गुण संपादन घेऊ शकता. एखाद्या विद्यार्थ्याला जर ओव्हरऑल पूर्ण परीक्षेचा रिझल्ट जो लागलेला आहे तो त्याला अपेक्षेपेक्षा कमी वाटत असेल तर संपूर्ण विषयामध्ये सुद्धा असे विद्यार्थी प्रविष्ट होऊन पुढील जे गुण आहे ते आपण वाढवू शकता. परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि त्यांनी ही परीक्षा देऊन आपली संपादनूक ती श्रेणीसुधार किंवा विषयसुधार, गुणसुधार यामध्ये ते सहभागी होऊन परीक्षा हे देऊ शकतात. सर्व विद्यार्थ्यांचं या निमित्ताने अभिनंदन. पुढील त्यांच्या भविष्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाटचाली ह्या सुखकारक, यशदायी आणि आनंदमयी होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. राज्याचा विचार करता, राज्याचा निकाल बघता प्रथम क्रमांकावर हा कोकण विभाग आहे, तर आपण अमरावती विभाग हे सहाव्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेला आहे. अमरावती विभागामध्ये सर्वात अधिक निकाल हा वाशिम जिल्ह्याचा आहे. वाशिम जिल्हा प्रथम क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर यवतमाळ जिल्हा आणि चौथ्या क्रमांकावर हा अमरावती जिल्हा असून पाचव्या क्रमांकावर बुलढाणा जिल्हा आहे.
Loknayak news.